स्वागत आहे रश्मीज रेसिपीमध्ये. आज मी बनवणार आहे पुरणाची पोळी. अगदी पारंपरिक पद्धतीने पुरणाची पोळी कशी बनवायची, नंतर आपण कधीतरी सणवारालाही बनवतो तर ही बिघडू नये, पुरण अगदी चवदार आणि गोड व्हावं, पुरणपोळी तुटू नये, काठापर्यंत पुरण पोहोचावं म्हणून काही काही साध्या साध्या सोप्या सोप्या ट्रिक्स असतात, त्या मी आज तुम्हाला शेअर करणार आहे. तर याची आपण आता सुरुवात करूया पुरणपोळी बनवायला. तर त्याचे इन्ग्रेडियंट काय मी तुम्हाला सांगते. पुरण बनवण्यासाठी लागणार आहे हरभऱ्याची डाळ, ही 2 वाटी घेतली आहे मी. आणि जेवढी आपण हरभऱ्याची डाळ घेतली असते ना तेवढंच साखर घ्यायची असते. म्हणजे 2 वाट्या हरभऱ्याच्या डाळीला 2 वाटी एक्झॅक्टली साखर घेतली आहे मी. नंतर विलायची चवीसाठी आपल्याला 4 विलायच्या घेतल्या आहे मी. नंतर घेतला आहे जायफळ. आणि पोळी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे कणिक, पाणी लागणार आहे थोडं आणि तेल लागणार आहे.
ॲक्शन.
हरभऱ्याच्या डाळीला पहिले चांगलं निवडून घ्यायचं आणि ह्याला स्वच्छ 2-3 पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जेवढं आपण हरभऱ्याची डाळ घेतली आहे ना तेवढंच पाणी घेऊन ह्याला कुकरमध्ये आपल्याला शिजवत ठेवून द्यायचं आहे. कुकरला आपण हरभऱ्याची डाळ लावून द्यायची आहे आता. आणि आपण जेव्हा वरण भाताला कुकर शिजवतो की नाही तेव्हा 3 ते 4 शिट्ट्या आपण होऊ देत असतो, पण हरभऱ्याची डाळ शिजायला थोडा जास्त वेळ लागतो. त्याच्यामुळे आपल्या रेग्युलर जेवढं आपण कुकर लावतो ना 3-4 शिट्ट्याचं, त्याच्यापेक्षा 2 शिट्ट्या जास्त होऊ द्याव्या ह्याच्या. आणि जर तसं नसेल करायचं तर 4 शिट्ट्या झाल्या की ह्याचा लोवर हे करून ठेवायचा, सिमवर करून ठेवायचा गॅस आणि 10 मिनिटं ह्याला शिजू द्यायचा आणि मग गॅस बंद करायचा आहे. बघा हरभऱ्याची डाळ छान शिजून आली आहे, पूर्णपणे शिजली आहे ती. यातलं पाणी असंच ठेवायचं आहे आपल्याला. आणि आता मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे, मिक्सरमध्ये टाकायची आहे. यातलं पाणी आपल्याला काढायचं नाहीये, कारण की हे मराठवाडी पद्धतीने ओलसर पद्धतीचं पुरण बनवणार आहे मी. आणि ह्यातच आपल्याला साखर पण टाकून घ्यायची आहे मिक्सरमधून फिरवतानाच. आणि ह्याला गाळ आपल्याला फिरवून घ्यायचा आहे आता. हरभऱ्याची डाळ शिजलेली आणि साखर ह्याचं मिश्रण आता मिक्सरमधून छान गाळ बारीक असं झालंय शिजून, आपण मिक्सरमधून काढलंय ह्याला. आता ह्याला आपण शिजवून घेऊया. गॅसवर एक पॅन ठेवून देऊया आपण आता या पुरणाला चटका देण्यासाठी. व्यवस्थित ह्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला ह्याला आता हलवत राहायचं आहे.
त्याचा रंग छान बदलतो. आणि ह्याच्यामध्ये चवीसाठी आपल्याला विलायची आणि जायफळ पण टाकायचं आहे, पण ते आत्ताच न टाकता जेव्हा हे शिजत येईल पुरण तेव्हा आपण टाकायला सुरुवात करायचं आहे. पुरण शिजतंय तोवर आपण ह्या 4 विलायच्याच्या साल काढून घेऊया आणि ह्याचा आपण कूट करून घेऊया. आजकाल बाजारामध्ये रेडीमेड पण विलायचीची पूड मिळते, ती देखील वापरली तरी चालते, पण हे अगदी ताजं केलेलं असल्यामुळे याचा फ्लेवर खूप छान उतरतो. याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे, ह्याच्याकडे थोडं देखील दुर्लक्ष होऊ द्यायचं नाहीये, नाहीतर हे काठाला लागतं, खाली बुडाला लागतं आणि याची चव पूर्णपणे बिघडून जाते. त्याच्यामुळे ह्याला हलवत राहायचं आहे आपल्याला पुरणाला. आणि हे शिजतंय तोवर आता हे मी विलायचीची पूड करून घेतली ना, तसंच आता हे जायफळ देखील मी खिसून घेणार आहे थोडंसं. हे आपल्या आवडीनुसार घ्यावं. अगदी पोहे खायचा चमचा असतो की नाही, त्याने अगदी अर्धा पाव चमचा घेतला तरी चालतं. मी अगदी थोडासा घेते बघा एवढंच. ह्याला मिक्स करून घेते आता. ह्याच्याकडे थोडे दुर्लक्ष होऊन चालणार नसतं. हे पहा, एक 7 ते 8 मिनिटामध्ये ह्याचा रंग बदलला आहे आणि ह्याला काठाला हे बघा, ह्याच्या काठाला असं कोरडं कोरडं झालेलं आहे ना, ह्याचा अर्थ हे पुरण शिजत आलेलं आहे आता. आणि जेव्हा आपण ह्याला कुकरमधून काढलं होतं तेव्हा हरभऱ्याच्या डाळीचा कलर वेगळाच होता की नाही, फिकट पिवळा होता. आता ह्याचा रंग आपल्याला लक्षात येतोय की हा चटका होत आलेला आहे म्हणून. आणि तरी पण ह्याला अजून थोडंसं आपल्याला कोरडं होऊ द्यायचं आहे. हे पातळ आहे अजून, चटका पूर्णपणे बसलेला नाही आहे ह्याला. पण आता हे जसं थोडंसं कोरडं होत आलं आहे ना, तर ह्याच्यामध्ये आपण आता विलायचीची पूड आणि जायफळाची पूड घालून घेऊया, म्हणजे हे एकजीव होईल छान. आणि ह्याला हलवत राहायचं आहे आपल्याला, ह्याला सोडायचं नाही आहे बिलकुल, जोपर्यंत हे पुरण पूर्णपणे तयार होत नाही. हे पहा, एक 10 मिनिटामध्ये सर्व काठांना हे सुटू लागलेलं आहे पुरण. आता कोरडं झालेलं आहे हे, आता बऱ्यापैकी स्फटिकासारखा सुंदर रंग झाला आहे त्याचा आणि पुरण शिजत आलंय. हे घरभर जो खमंग सुवास पसरलाय ना, त्याच्यावरून लक्षात येतंय. आता हे पुरण तयार झालेलं आहे. ह्याला आपण गार करण्यासाठी ठेवून देऊया. गॅस बंद करून टाकूया आणि ह्याला ना या भांड्यातच नाही ठेवायचं आहे, आपल्याला शिफ्ट करायचं आहे दुसऱ्या पातेल्यामध्ये, नाहीतर मग हे काय होतं, गरम असतं ना, तर हे कडेला लागू शकतं किंवा बुडाला लागू शकतं, म्हणून ह्याला लगेच आपल्याला शिफ्ट करून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे. बघा ह्याची कन्सिस्टन्सी असं झालेलं आहे पुरण तयार.
पुरण आता गार होत आहे, तोवर आपण त्याचा पुरणपोळीचा जी पोळी बनवतो ना त्याचा डो तयार करून घेऊया. त्यासाठी मी घेतलं हे 2 पळ्या कणिक, त्याच्यामध्ये किंचित मीठ टाकायचं आहे. मी आधी सांगायचं विसरले, किंचित मीठ टाकावं लागत असतं कधी देखील. आपण पुरणपोळीची पोळी जे पोळीचा डो बनवतो ना त्याच्यामध्ये मीठ हवंच आणि तेल देखील हवं. सर्वप्रथम ह्याला पाणी टाकून आपण सरसरीत असं भिजवून घेऊया. आपण पोळी जी करतो ना त्याच्यापेक्षा ही थोडीशी पातळ असते, ह्याला आपण भिजवून घेऊया. आता सरसरीत कसं ते तुम्हाला मी दाखवते. ह्याला असं सरसरीत भिजवून घेतलंय बघा मी, पातळसर असा डो तयार झाला आहे हा. ह्याच्यामध्ये मैदा वगैरे टाकण्याची काहीच गरज नसते. आणि ह्याच्यामध्ये आता वरून आपल्याला, मी तुम्हाला सांगितलं ना की मीठ आणि तेल कंपल्सरी असतं या डोसाठी. ह्याला साधारणतः ह्यात पूर्णपणे भिजेल इतपत आपल्याला तेल टाकायचं आहे. आणि परत एकदा ह्याला छान मळून घेऊया आपण. तेल टाकल्यानंतर हे असं दिसू लागतं. ह्याला आपल्याला असंच ठेवून द्यायचं एक 5 ते 10 मिनिट. हे जितकं जास्त भिजलेलं असेल ना तितकी पुरणपोळी जास्त व्यवस्थित तयार होते आणि तुटत नाही, त्याच्या कडा पण अशा मऊ होतात. कणिक छान मुरलेली आहे बघा, किती छान तयार झाली आहे. त्याची कन्सिस्टन्सी बघा अशी झालेली तयार. आणि पुरण देखील थंड झालंय. त्याच्या गोळ्या करून घेतल्यात आपण. साधारण आपल्याला जेवढं पुरण भरायचं आहे पुरणपोळीमध्ये त्याच्या अशा गोळ्या करून घेतल्या साधारण. आणि जेवढं आपण पुरण घेतलं की नाही तेवढंच आपल्याला ह्याची पण गोळी घ्यायची असते कणकेची सुद्धा. हे पहा, अगदी सेम घेतली. आणि गॅसवर तवा ठेवला आपण मी, हा नॉनस्टिकचा तवा आहे, साधा घेतला तरी चालतो. आता पुरणपोळी कशी बनवायची मी तुम्हाला सांगते. त्यासाठी आपल्याला लागणार आहे पीठ. हे आपण साधारण पोळी जी करतो ना त्याच्यापेक्षा जास्त पीठ लागतं आपल्याला. थोडंसं असं पीठ लावून घ्यायचं आहे. त्याची वाटी बनवायची आहे. आणि या वाटीमध्ये हे जेवढं घेतलं आहे आपण पुरणाची गोळी ती अशा आत भरायची अशी, आणि असं सगळीकडून असं तोंड बंद करून घ्यायचं आहे, व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे हे असं. आणि या पिठामध्ये बुडवून घ्यायचं ह्याला व्यवस्थित. आपल्या नेहमीच्या पोळीपेक्षा जास्त पीठ लागतं ह्याला, असं घेऊन घ्यायचं आहे. आणि आता ह्याला हलक्या हाताने आपल्याला लाटायला सुरुवात करायची आहे. ही माझ्या सासूबाईंची पद्धत आहे पारंपरिक पुरणाची पोळी. त्या अगदी एक्सपर्ट त्याच्यामध्ये. काठाकाठाने आपल्याला ह्याला लाटायचं आहे आणि ह्याला असं काढून तव्यावर टाकून द्यायचं आहे उलट्या विरुद्ध साईडने. आणि गॅस थोडासा मोठा करायचा आता किंचित.
ही थोडीशी भाजली गेली असं वाटलं की लगेच पलटी मारून द्यायची ह्याची पोळीची. आणि ह्याला मागच्या साईडनी आता छान व्यवस्थितपैकी भाजू द्यायचे आपल्याला, या साईडनी कमी. हा ही मस्तपैकी फुगून आली आहे, आतमध्ये पुरणही भरपूर भरला गेलाय आणि ती मस्तपैकी फुगली आहे आता पुरणपोळी. ह्याला पलटण्यासाठी स्पॅच्युला पण वापरू शकतो आपण, पण मला आता इतकी प्रॅक्टिस आहे पुरणपोळी करायची. हे पहा, तयार झालेली आहे आपली मस्तपैकी गरम गरम पुरणाची पोळी. ह्याला आपण वरून देखील चांगलं तूप, शुद्ध तूप वापरायचं असतं कधी पण पुरणपोळीला, ते वापरू शकतो आपण. काही काढून घेऊया. हे पुरणपोळी रेडी झालेली आहे. ह्याला आता आपण काय करूया, वरून तूप टाकूया. मस्त खमंग लागतं जेव्हा आपण ह्याच्यावर शुद्ध तूप टाकून खातो तेव्हा, आणि पचायला देखील हलकं होतं जर आपण शुद्ध तूप टाकून खाल्ली पुरणपोळी तरच. आपल्याला सुगरणपणाचं अगदी सर्टिफिकेट मिळतं जेव्हा आपण उत्कृष्ट पुरणपोळी करू शकतो. तर या माझ्या सोप्या साध्या पद्धतीने तुम्ही करून पहा आणि कशी झाली ते देखील मला सांगा, पिक्स पण शेअर करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तरच त्याला लाईक करा आणि शेअर देखील करा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल देखील वाजवा. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.